जय जवान जय किसान. मंडळी, ही आपली खजूर बाग आहे. बघू शकता, 8 जून 2025ची आपली ही खजुराची लागवड आहे आणि खजुराच्या झाडांची क्वालिटी वगैरे बघू शकता किती जबरदस्त आहे. मंडळी, आपल्याकडे सध्या कंटिन्यू पाऊस चालू आहे. सतत पाऊस चालू असल्याकारणाने आपल्या फळबागेमध्ये तण जास्त वाढलेलं आहे. आपण आता यापूर्वी देखील तण व्यवस्थापन केलं होतं, परंतु आता परत तण वाढायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपण खुरपणीला सुरुवात देखील केलेली आहे. हे बघू शकता, झाडाच्या बुंध्याजवळ आपण जे तण आहे ते काढायला सध्या सुरुवात केलेली आहे आणि हे बुंध्याच्या बाजूला गवत जे आहे ते काढणं झाल्यानंतर आपण इतरही गवत काढून घेणार आहोत, जेणेकरून झाडांजवळ उंदीर वगैरे बीळ करणार नाही आणि झाडांच्या मुळांना इजा करणार नाही. त्यामुळे स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. धन्यवाद.